नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे. letsupp मराठीच्या या आपल्या विशेष चर्चेच्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत सुरू आहे. याच चर्चेच्या अनुषंगाने आपण आता सरांसोबत बोलणार आहोत. नेमका हा नेता कोण आहे, नेमके काय चर्चा आहे ही, आणि शरद पवारांना धक्का देणारा हा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात काय चर्चा आहे ही सरांकडनं जाणून घेणार आहोत आपण. सर
नमस्कार, letsup विशेष या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकीचा सीझन आल्यानंतर अनेक राजकीय नेत्यांची पक्षांतर होत आहेत. अशोक चव्हाण जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, माजी मुख्यमंत्री होते, ते भाजपमध्ये गेल्यानंतर आता कोणताही नेता भाजपमध्ये जाईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्याचे पत्रकार यदू जोशी यांच्या नावानं, यांच्या बायलाईन्सह ही बातमी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मातब्बर नेता जो सहकार क्षेत्रामध्ये वर्चस्व राखून आहे, नेत्या नेत्याचा भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांशी संपर्क झाला. निकष या बातमीमध्ये दिलेले होते की त्याचा असा उल्लेख होता की या नेत्याची नोट होती आणि या सगळ्याच्या आधारे नाव ते तेव्हा स्पष्ट झालं, वर्णन पुरेसं होतं, ते नाव होतं जयंत पाटील यांचं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शरद पवार यांचा बालेकिल्ला सध्या एका हाती लढवणारे जयंत पाटील हेच भाजपमध्ये जाणार अशी जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा साहजिकच दुसरा मोठा राजकीय स्फोट होण्याची शक्यता निर्माण झालेली होती आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्र आणि देवेंद्र फडणवीस यांचं अशोक चव्हाणांच्या आधीचे वेळच्या व्यक्तीमध्ये अशोक चव्हाण त्याच्या पाठोपाठ जयंत पाटील हे नाव पुढे आलेलं होतं आणि त्या आधारेच मग जयंत पाटील हेच भाजपमध्ये जाणार अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. एक प्रकारे जयंत पाटील यांचा राजकीय बाजार उठवण्याचं काम या बातमीमुळे झालं किंवा या चर्चेमुळे झालं, एवढं मात्र नक्की. त्यानंतर आज स्वतः जयंत पाटील यांना याबाबत खुलासा करावा लागला. मी भाजपच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्याला दिल्ली
जयंत पाटील यांच्याबाबत आपल्याला ही चर्चा म्हणजे अजित पवार जेव्हापासून भाजपसोबत गेलेले आहेत तेव्हापासूनच जयंत पाटील या एका व्यक्तीबद्दलच आपल्याला ही चर्चा सतत ऐकायला मिळते. म्हणजे भाजपनं मध्यंतरी एक व्हिडिओ पण टाकला, जयंत पाटील शरद पवारांची साथ का सोडणार अशा स्वरूपाची दहा कारणं.
म्हणजे हे विशेष होतं की भाजपच्या अधिकृत पेजवरती, हे मला तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की भाजपनं स्वतः सांगितलं की शरद पवारांची साथ जयंत पाटील हे सोडणार आहेत.
गोष्ट आहे.
ऋषिकेश, तुला आठवत असेल जेव्हा विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होतं तेव्हा जयंत पाटलांनी मुख्यमंत्री क्रमांक एक वर आहेत आणि दोन आणि तीन वरती कोणते उपमुख्यमंत्री नक्की आहेत याचा तातडीने उठून त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस नंबर दोन आणि मी म्हणजे मी अजित पवार नंबर तीन वरती आहे असं त्यांनी सांगितलं.
हो हो
आणि तू आम्ही तुमचीच वाट पाहत आहोत, तुम्ही देखील इकडे या, अशा प्रकारचं थेट जाहीर निमंत्रण, आमचं आमचं तुमच्यावरती लक्ष आहे असं जाहीर तुमचंच आमच्याकडे नाहीये.
आमचं तुमच्यावरच लक्ष आहे, तुमचंच आमच्याकडे नाहीये,
त्यामुळे तो आज ना उद्या हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोडतील आणि अजित पवारांबरोबर जातील. आता आजची जी बातमी होती की हे फक्त अजित पवारांबरोबर जाणार नाहीत तर थेट भाजपमध्ये, ही मला वाटतं जास्त धक्कादायक.
भाजपमध्ये जाणार.
दुसरी गोष्ट अशी आहे की जयंत पाटील गेले आठ दहा दिवस आपण जर किंवा लोकशाही बळकटी करण्यासाठी आपल्याला लढायचं आहे असं सांगितलेलं होतं, त्याच्या आधी आठ दहा दिवस ते अनेक जिल्ह्यांमध्ये फिरले, त्या जिल्ह्यांमध्ये निर्धार मेळावे घेतले, तालुका तालुक्यामध्ये गेले आणि अशा स्थितीत जर जयंत पाटील हे यांनी जर शरद पवारांची साथ सोडली असती तर शरद पवारांवरती हा मोठा आघात ठरला असता. आणि शरद पवारांकडे आता जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, बाळासाहेब पाटील असे दोन चारच चांगली जी नावं आहेत की जे किल्ला व्यवस्थितपणे सांभाळू शकतात स्थानावरती आहे. आणि जयंत पाटलांचं जरी बातमी खरी ठरली असती तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसचं उरलं म्हणजे शरद पवार गटाचं उरलं
पाटील शरद पवारांची साथ सोडणार या बातमीकडे तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या दृष्टीनं कसं बघता? कारण एकतर भाजपची सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात जरी सांगलीत भाजपचे खासदार असले तरी ते म्हणजे महाराष्ट्रभर ओळख असलेला नेता अशी त्यांची ओळख नाहीये. राहिली गोष्ट सातारा आणि कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरमध्ये धनंजय महाडिक आहेत, साताऱ्यात उदयनराजे भोसले भाजप सोबत आहेत, पण तरीही
जागा आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद जर कमी पडली तर ज्या पद्धतीनं राजू शेट्टी आता सध्या कुंपणावरती आहेत आणि महा त्यांची जवळपास शिराळा आणि वाळवा या दोन तालुक्यांमध्ये चांगली ताकद आहे, त्याचा उपयोग महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो. जयंत पाटील यांना देखील जर सत्ता स्थानावर यायचं असेल तर जयंत पाटलांची पण ती गरज असू शकते. त्यांच्या अनेक सहकारी संस्था आहेत, त्या सहकारी संस्थांना केंद्र म्हणजे काही अनेक. तिसरी गोष्ट अशी आहे की जयंत पाटील जर आले तर आता जी संजय काका पाटील जे त्यांचे भाजपचे सांगलीमधले उमेदवार आहेत त्यांच्याविषयी नाराजी आहे, मग एक फ्रेश चेहरा सांगलीमध्ये, म्हणजे अनेकांचं म्हणणं असं की हातकणंगलेमध्ये ते देतील, पण सांगलीमध्ये मला वाटतं जयंत पाटलांच्या मुलाचा भाजपच्या डोक्यामध्ये समजा तिथं काँग्रेसकडनं पाटील जर सांगली लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी द्यायची असा भाजपचा प्लॅन होता आणि त्यामुळंच मला असं वाटतं की भाजप जयंत पाटलांसाठी अधीर झालेला आहे आणि तेच त्यांना.
विशाल पाटील. सर, एका बाजूला आपण भाजपच्या फायद्याची जरी चर्चा करत असलो तरी तेवढाच फटका शरद पवारांना पण बसेल पश्चिम महाराष्ट्रात असं जयंत पाटील यांच्यामुळं होऊ शकतं. कारण
शरद पवारांसमोर काही ज्या हक्काच्या जागा आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या हक्काच्या सगळ्या जागा आहेत, म्हणजे जिथं शरद पवारांचं नाव चालतं त्या जर यांनी जर शरद पवारांची साथ सोडली असती नक्कीच सात आठ जागांवरती त्याचा शरद पवारांना मोठा धक्का बसला असता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर सेनापतीच म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते जर सोडून गेले असते तर बाकीच्या सै खालच्या सैन्याची देखील पळापळ झाली असती, त्यामुळे शरद पवारांसाठी तो नक्कीच मोठा धक्का राहिला असता. तरी मला दुसरा असा प्रश्न पडलेला आहे की म्हणजे शरद पवारांना जयंत पाटलांची गरज आहे ही वस्तुस्थिती आहे, पण जयंत पाटलांना खरोखरी शरद पवारांची गरज आहे का?
हो,
छगन भुजबळ पवारांना सोडून गेले गेलेले आहेत. मला या प्रश्नाचं उत्तर अनेकदा जयंत पाटलांना विचारावं असं वाटतं की त्यांना शरद पवारांबरोबर राहायची गरज का वाटते? म्हणजे म्हणजे चर्चा अशी होती की दोन हजार एकोणीस मध्येच जयंत पाटील हे भाजप राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार अशी चर्चा चर्चा होती.
अक्षर चर्चा होती,
संजय काका पाटील जे जयंत पाटील यांच्याच कधी काळी जवळचे मानलेले जात होते, त्या जयंत पाटलांनी जे सॉरी त्या संजय पाटलांनी जयंत पाटील आणि अमित शहा जाहीर व्यासपीठावर मागणी केलेली होती, तरी जयंत पाटीलच यांनाच अध्यक्षपद ठेवण्यामध्ये पवारांनी तो निर्णय घेतला.
मागणी केली होती,
आणि जयंत पाटलांना असं वाटतं आहे की आता यदा कदाचित जर मीच आहे अशा पद्धतीचं त्यांचं हे आहे.
म्हणजे पवारांनंतर मीच,
आणि मला वाटतं त्यांची भूमिका ठरली असेल की सांगलीमध्ये जर पाहिलं तर ते एक हाती त्यांचं नेतृत्व जर प्रस्थापित करायचं असेल तर एक नेते सुरेश खाडे आहेत किंवा भाजपनं आणखीन दुसऱ्या कोणी नेत्यांना त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून उभं केलं असतं. राष्ट्रवादीमध्ये तरी आता तसं नाही आहे.
ते एकच.
सांगलीचं ते एकमेव नेते आहेत. आणि जर उद्या कदा यदा कदाचित जर राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री बनण्याची जर इच्छा निर्माण झाली किंवा तशी वगैरे आपलं नाव पुढे करतील. दुसरी गोष्ट आहे ते जर आत्ता अजित पवारांबरोबर गेले असते तिसरा चौथा नंबर लागला असता, भाजपमध्ये गेले असते तर आणखीन सातवा आठवा नववा दहावा मागच्या आता अशोक चव्हाण देखील त्यांच्या पुढच्या रांगेत येऊन बसलेले आहेत.
हो हो, मागच्या रांगेत
त्यामुळं क्रमांक दोनचे नेते म्हणून इतर कोणत्याही पक्षात जाऊन सातव्या आठव्या क्रमांकावर काम करण्यापेक्षा क्रमांक दोनचे नेते म्हणून जयंत पाटील यांनी हा मार्ग स्वीकारलेला दिसतो आहे आणि त्यामुळेच ते शरद पवारांची साथ सोडत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना असं वाटत असं किंवा पश्चिम महाराष्ट्राचे नेते जी जर आपण वाटचाल पाहिली ते घराणेशाहीत आलेली आहे, त्यांना बऱ्यापैकी सुरुवातीपासून सगळं आयतं मिळतं, सहकार वगैरे सगळं म्हणजे एक आय पावलावर त्यांना आयतच मिळत गेलेलं आहे.
घडी आहे, घराणेशाही, सहकार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पावलावर पाऊल.
पण मला वाटतं जयंत पाटील स्वीकारलं जसं की आता कधीतरी आपण संघर्ष करून पाहूया आणि त्या संघर्षासाठीच मला वाटतं त्यांनी शरद पवारांची साथ कायम ठेवण्याचा निर्धार केलेला दिसतोय.
सर, जाता आता शेवटचा एक प्रश्न, म्हणजे जशी अशोक चव्हाणांबाबत का जवळपास एक वर्ष दीड वर्ष झालं चर्चा सुरू होती, ते भाजप सोबत जाणार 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 जाणार, तसंच जयंत पाटील यांच्या वैयक्तिक राजकारणाला किती फटका बसू शकतो सर?
हो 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 नाही, दोन गोष्टी दोन गोष्टी त्याच्यामध्ये. वैयक्तिक फटका बसण्यापेक्षाही ठीक आहे, म्हणजे ते मोठे नेते आहेत आणि तरी त्यांना थोडा फटका बसू शकतो. त्यांचं जे केडर आहे त्या केडरचा थोडासा विश्वास डळमळीत होतो.
हो,
त्यामुळेच अशोक चव्हाण यांनी कधी असं बोलले नाहीत की मी गांधींच्या संघर्ष यात्रेमध्ये सहभाग ठेवला, नंतर काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये त्यांना स्थान मिळालं, तरी त्यांच्या नावाची चर्चा थांबत नव्हती. पण त्यांनी स्वतःहून कधी असा खुलासा केला नाही की ठीक आहे, त्यांच्या डिनाय केलं नाही की भाजपमध्ये जाणार नाही.
थांबत नव्हते, डिनाय केलं नाही.
मला वाटतं नसावा आणि त्यामुळंच अशा बातम्या हम्म
म्हणजे आपलं जे थंबनेल आहे की जयंत पाटील यांचा राजकीय बाजार कोण उठवतोय, नेमकं कोण
उठवतोय तर नेमकं कोण उठवत, आपलं म्हटलं तर भाजपवालेच उठवत आहेत आणि भाजपनंच तो व्हिडिओ तयार केलेला होता. म्हणजे असं कोणी असं इतका व्हिडिओ स्वतःच्या पेजवर कोणी टाकत नाही. तर नेक एखाद्या नेत्याबद्दल म्हणजे जे सोडून जाणार ते अजित अजित पवारांबद्दल त्यांनी काहीच टाकलं नाही, म्हणजे जयंत पाटलांना बद्दल एक अगदी व्यवस्थित व्हिडिओ करून त्यांनी टाकलेलं होतं आणि मला वाटतं तेच त्यांच्या अंगलट आलेलं आहे.
एखाद्या नेत्याबद्दल.
असेलच त्यांच्या पुढे चर्चा काहीतरी झाली असेलच, पण सध्या तरी त्यांनी शरद पवारांसोबतच राहायचा निर्णय घेतलेला आहे.
तर तुम्हाला या जयंत पाटील यांच्या बातमीविषयी नेमकं काय वाटतं हे आम्हाला अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की घेत घेऊन येत राहू. तोपर्यंत पहा letsupp marathi. आमच्या अधिकृत फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि युट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.